गणेश मैंद बैजा आणि हे बघा लिंबाजी कोळेकर नियोजन. बुलेटच्या ब्या बोंद्रे सरकार आणि सांगोल राजा शिवाजी मेटकरी. तिकडं मान्य रोड लाईन्स आणि बोंद्रे सरकार फाकड्या दहा दहा. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बेनाडी मैदान आलो आणि आपल्यासोबत आहे संजू अण्णा. तर संजू अण्णा आता आज कुठल्या गाडीत बसणार आहे ते आता आपण त्यांना विचारूया. तर अण्णा, कुठल्या गाडीत बसणार आहे जनरलला?
हरणे. हरणे.
हरण्याच्या. आणि हरण्यासोबत पैरा आता कोणाचा?
ते का डफळापूरचा आहे, कळंबवाल्याने घेतली.
डप कळंबावाल्यांनी. त्यांचं नाव आहे कळंबावाल्यांचं?
संतोष पाटील.
संतोष पाटील. तर आता डेंजर सुंदर अभिमानी यांचा विकलेला डेंजर सुंदर आता कळंबावाल्यांच्याकडे आहे. तर ते आणि हरण्यासोबत आता संदीपदा पाटील यांचा हरण्या ह्या गाडीत आता संजू अण्णा आहेत. तर आता त्या गाडीमध्ये संजू अण्णा परवाच बसलेले आहेत मालगावच्या मैदानाला. गाडी मागं पळत होती, तिथनं गाडी एक झाली. तर आता त्या गाडीबद्दल संजू अण्णांचं काय मत आहे, बैल कशी पळाली काय ते आता आपण विचारूया. तर अण्णा, तर काय याप करायला लागला किंवा गाडी एवढी मागं होती, तुम्हाला वाटलं काय ही गाडी नंबर आता होईल आपल्याला किंवा
बैल चांगली पळ शेवटपर्यंत. हे मागं होती पण रेगल जाते माहीत असं.
रेगल जात्या? तर हरण्या म्हणा किंवा डेंजर सुंदर्या पब्लिकात काय हे करतात काय?
हे दोन्ही बैल चांगले पळ.
पब्लिकला पळाली.
होय, चांगले.
तर सो कसं आहे, पहिल्यांदा हरण्यासोबत डेंजर सुंदर्या पळालेला, तर ते तो कसा काय पळाला बैल?
होय.
काय चांगला पळाला.
चांगला पळाला, जोरात पळाला. होय.
तर मित्रांनो, ही होती आता आपली संजू अण्णांची छोटीशी बाईट. आता पाटील हरण्या आणि संतोष कळंबा डेंजर सुंदर अभिमानी यांच्याकडून घेतलेला. ह्याला जरा मागं जाय पाहिजे, मला बैल पूर्ण दिसेल. हो, सॉरी सॉरी. बाळदादा हजारे हेलिकॉप्टर बैजा आणि गजा, बाळदादा हजारे गजा हे सोबत आता मंदिर सरकार गजा आहे हेलिकॉप्टर सोबत आणि ह्या गजासोबत चिंचणी शेड बैजा, चिंचणी शेड बैजा. दाजी पाटील कोल्हापूर आणि आतनी सावकर. गाडीवान संतो का बगट. युवराजदादा शिंदे सरपंच कोल्हापूर सायलेंट वशा आणि यासोबत तांबडा आहे, तांबडा अजून आलं नाही. गाडीत कोण आहे हो? सोनू बसे. गाडीमध्ये आता गाडीवान सोनू बसे आहेत. संग्राम धडस सिद्धेवाडी उजवीचा हिरव्या शिंगाचा बैल आणि डावीचा विष्णुपंत चितंग्या. तरी गाडी परवाच अं, मालगावला बगटाला एक झालती. आता गाडीवान कोण आहे तो ह्यात? शानूरबाई. राधानगरी शेट घरची जोडणा. गाडीवान अं, बापूगत. ही पण गाडी बगटाला चांगली पळत्या. हम्म? आहे की कॅमेरा, ती आता नंतर काढायचा, आता नाही.